एक हात आतून आहे, कुठलाही इलिगल होल्ड नाहीये. Clear 2 point, challenge loss, 1 more point. चला, ग्राउंड is.
Pawan Gore Latur लाल पट्टीमध्ये विरुद्ध प्रमोद काले जालना निळ्या पट्टीमध्ये. 79 किलो वजन गट, माती आखाडा क्रमांक 2.
पवन पवन विनायक. चालू कुस्तीनंतर महेश चौधरी धुळे लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहा.
पुण्याचा रोशन आणि अहिल्यानगरचा विश्वजीत यांच्यातली ही लढत सुरू आहे.
अभिषेक लिवाण पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टूममध्ये तयार आहे.
चुरशीची लढत सुरू आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले आकाश
आणखी कुस्ती आणखी एकदम बरोबरीत आहे. 4 गुण मिळवत अहिल्यानगरच्या विश्वजीतनं 4 गुण मिळवून आघाडी केली आहे या कुस्तीमध्ये.
गोपाल घुले सोलापूर निळ्या कास्टूममध्ये.
सध्या तरी अहिल्यानगरच्या विश्वजीतनं 4 पॉईंट मिळवून सध्या आघाडीवर आहे या कुस्तीमध्ये.
लाल पट्टीमध्ये तयार राहायचं.
ब्ल्यू कस्टममध्ये आहे.
कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं. माती आखाडा क्रमांक 2 वरती.
ब्ल्यू कस्टममध्ये आहे नगरचा विश्वजीत आणि रेड कस्टममध्ये जो आहे तो रोशन पुणे. सध्या तरी कुस्तीत अहिल्यानगरच्या विश्वजीतनं 8 पॉईंट मिळवून आघाडी घेतली आहे आणि अखेर या लढतीत अहिल्यानगरच्या विश्वजीतचा विजय झाला.